Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार. आंबेगाव संवाद, शोध वेगळ्या बातमीचा, या वृत्तवाहिनीच्या सर्व दर्शकांचे मनपूर्वक स्वागत. बातमी चांडोली बुद्रुक गावातील बिबट्याच्या भीतीची. आंबेगाव तालुक्यातील चांडोली बुद्रुक गावात आता बिबट्याची भीती वाढली आहे. गावातील शिलमळ्यातील विद्यार्थ्यांना दररोज जीव मुठीत धरून शाळेत ये जा करावी लागत आहे. घोड नदी किनारी शिलमळा आहे. शिलमळ्यातील रस्ता हा घोड नदी किनारीवरून जातो. रस्त्याच्या एका बाजूला ऊसाची शेते तर दुसऱ्या बाजूला घोड नदी पात्र आहे. दाट झाडीतून वाट काढत शाळेतील विद्यार्थ्यांना शाळेत ये जा करावे लागते. येथील गणपत गंगाराम फुटाणे हे सदुसष्ट वर्षीय वृद्ध दररोज मुलांबरोबर शाळेत सकाळ संध्याकाळ येत असतात. त्यांनीच मागील महिन्यात रस्त्याच्या कडेला घोडनदी पात्रातील खडकावर बिबट्याला पाणी पिताना प्रत्यक्ष पाहिले होते. बाराही महिने मी मुलांबरोबर सकाळ संध्याकाळ असतो, असे फुटाणे नेहमी सांगतात. चांडोली बुद्रुक गावातील बिबट्याचे हल्ले आता वाढले आहेत. त्यामुळे बिबट्यांविषयी शाळेतील चिमुकल्यांमध्ये प्रचंड भीतीचे वातावरण दिसून येते. वनविभागाने शिलमळा परिसराची पाहणी करून ठोस उपाययोजना करणे गरजेचे आहे. येथील अनावश्यक दाट झाडी काढणे देखील गरजेचे आहे.
गणपत गंगाराम फुटाणे, मुक्काम पोस्ट चांडोली बुद्रुक, शिलमळा येथे राहत आहे. त्या नदीच्या कडेने यावा जावा लागत आहे. दहा ते बारा पोरं दोन्ही टाईम शाळेत आण आणायला जाणं, शाळेतून घेऊन येणं हे करावं लागतं या शिलमळ्याच्या रस्त्या नदीच्या कडेने.
तुमचं वय काय आहे बाबा?
वय सदुसष्ट.
मग दररोज ही ड्युटी आहे, व्यायाम?
आहेच, व्यायाम चालूच येतो, व्यायाम बंद नाही, दोन्ही टाईम.
समजा तुम्ही आजारी पडले मग पोरं येतात का?
आजारी पडलं मग पोरं काय ते त्यात काय तर काय आणाय आणाय जाय यायला यावं लागेल काय मला मग.
फॉरेस्ट खात्याने कधी पिंजरा वगैरे पाहणी केली का?
पाणी केली नाही, काय नाही, पिंजराही नाही लावलेला.
त्यांनी पिंजरा लावायला पाहिजे.
लावायला पाहिजे.
हा वाघ कुठे येतो म्हणले?
वाघ येतो इथं पाणी प्यायला.
नदीत?
हा.
कोणती नदी?
गोड नदी.
तुम्हाला कधी दिसला होता का?
हा, दोन महिन्यापूर्वी दिसला होता.
हा का?
हा.
कुठं?
इथंच.
पाणी पितानी?
पाणी पिताना.
इथं घरं किती आहेत?
घर आहे दहा दहा बारा घर आहे.
हा काय? पोरं किती आहेत शाळेत?
पोरं दहा ते बारा.
हा का? हा मळा कोणता आहे?
शिलमळा.
शिलमळा.
हा.
चांडोली.
चांदवली.
बाबा का बरं येतात तुमच्या बरोबर?
आमच्या तिथं वाघाची भीती आहे.
कंची वस्ती आहे ही?
शिलमाळा.
अं, गाव कोणतं?
चांडोली बुद्रुक.
वाघ दिसतो का तिथं?
हो.
मग बाबा कोणाचे आहेत ते? हा काय? बाबांचं काय नाव आहे? हा का? ते दररोज येतात का?
हो.
पार डेली दररोज?
हो.
तुम्ही कितवीला आहे?
संध्याकाळी पण न्यायला येतात.
न्यायला संध्याकाळी पण येतात?
हो.
बरं बरं. तुम्ही कितवीला आहे?
मी मी चौथीला आहे.
हा.
मी दुसरीला आहे. मी आठवीला आहे.
हा काय?
मी सहावीला आहे.
बरं बरं, चालतंय चालतंय चालतंय.